तुम्ही स्वतः तुमच्या मित्राचं लव्ह मॅरेज लावलं असूनही आमच्या प्रेमामध्ये मात्र अडथळे का आणतात? संध्याकाळी ऑफिसमधून बस स्टॉपवर पोहोचलो होतो. तोच अचानक माझ्यासमोर आलेल्या एक 20-22 वर्षांच्या तरुणीने मला खडसावलं. आधी मी थांबावलो खरा, पण लगेच माझी ट्यूब पेटली. समोर भेळ खात खात निवांत बोलायचं का आपण? रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला असणाऱ्या भेळेच्या गाडीकडे बोट दाखवत मी विचारलं. काहीही आढेवेढे न घेता ती तयार झाली. यावरून तिला माझ्याशी बोलण्याची निकड जाणवत होती. रस्ता क्रॉस करताना प्रदीपला मेसेज पाठवला. उत्तराऐवजी त्याने फोन केला आणि तिच्या भेटीची पार्श्वभूमी माझ्या लक्षात आली. 10 वर्षांपूर्वी अजय हा आमच्या जिवलग मित्राचा प्रेमविवाह प्रदीप व आम्ही इतर मित्रांनी मोठ्या विरोधानंतर घडवून आणला होता. हा अनुभव घेतल्यानंतर प्रदीपने इतर प्रेमी जीवांचे मिलन घडवून आणण्याचा विडा उचलला. त्यासाठी त्याने 2-4 समविचारी मित्र मिळून एक संस्थाही उभारली होती. कुणाला प्रेमविवाह करायचा आहे याचा शोध घेऊन ही संस्था त्या प्रेमी जोडप्याला कायदेशीर, आर्थिक आणि गरज पडली तर दंडभुजा थोपटून मदत करायची. मात्र त्यांच्या संस्थेला जमेल तेवढी आर्थिक मदत करण्यापलीकडे मी त्या भानगडीमध्ये कधीच इंटरेस्ट घेतला नाही. तो मात्र नवीन जीवांचे संसार उभे करण्यापासून संसाराच्या झळा बसायला लागल्यावर त्यांच्यात सुरू होणाऱ्या कुरबुरी सोडवण्यापर्यंत सगळे उद्योग करायचा. नंतर नंतर प्रेमविवाह करण्यास इच्छुक जोडपी कमी यायला लागली अन त्यांची संस्था म्हणजे तो एकटा. बाकी सभासद कॉलेजनंतर आपल्या उद्योगात लागले होते. आधी प्रेमविवाह केलेल्या जोडप्यांच्या एकमेकांत होणाऱ्या वादविवादात अडकून पडली. शेवटी काही प्रकरणं डिव्होर्सपर्यंत जाऊन पोहोचली. पण प्रदीप खरा कोलमडला तो प्रेमविवाहानंतर 2 वर्षांनी एका मुलीने केलेल्या आत्महत्येनंतर. तो प्रेमविवाह त्यानेच घडवून आणला होता. भयंकर मनस्ताप. त्याने आपली संस्था कायमचीच बंद केली. त्या गोष्टीलाही आता 4 वर्षे झाली. तर अशा या प्रदीपच्या बायकोचा रवी हा सख्खा भाऊ आणि रवी नावाच्या त्या प्रेमात आखंड बुडालेल्या प्रेमपाखराची ABCD नावाची ही प्रेयसी. आपली पाणीपुरी भराभरा संपवल्यानंतर माझी पाणीपुरी संपवायची डोळे वटारून वाट पाहत होती मी ABCD. शेवटी तिचा संयम संपला. माहितीय मला. खाणार काय? मी आधीच पाणीपुरी घशाखाली लोटून दुसरी कोंबण्याआधीच विचारलं. अहो काका, मी काय म्हणते, तुम्हाला फक्त खायचीच पडलीय का? ABCD अजूनही रागावली. लग्नानंतर खाणार काय हे विचारलं मी. रवीनासोबत लग्न करायचंय का तुला? समज झालं, पुढे काय? मी एवढं बोलेपर्यंत पाणीपुरी माझ्या हातातच फुटली. तुम्हाला काय त्याचं, आमचं आम्ही बघून घेऊ. मी आढ्यखोरपणे म्हणाली.
तुम्ही कोण काळजी करणारं इथे? मला फक्त रवीची पडलीय. तो काही काम धंदा करत नाही. शिक्षणाच्या नावानेही बोंबाच मारणार असं दिसतंय. तू नोकरी करून त्याला सांभाळणार आहेस का लग्नानंतर? मी पुढच्या प्लेटची ऑर्डर दिली. तो वडिलांना मदत करतो. मी दुकान सांभाळणार. व्यवसाय ज्ञान आहे त्याला. चांगला इन्कमसुद्धा आहे त्याला होलसेल स्टेशनरी शॉपचा. किंवा आवाज आता थोडा नॉर्मल झाला होता. त्याच्या बापाचं दुकान? वेडी आहेस का तू? मी चांगला ओळखतो माझ्या मित्राच्या सासऱ्याला. अजून त्याच्यापर्यंत तुमचं प्रकरण पोहोचलं नाही म्हणून ठीक आहे. जेव्हा माहिती पडेल त्याच्या पुढच्या क्षणी लाथ मारून घराबाहेर काढतील ते रवीला. रवी हा एकुलता एक मुलगा असला तरी त्या म्हाताऱ्याची विचारसरणी ठाम आहे. तेव्हा रवी हा तुला सापडलेला अनाथ प्रियकर आहे असं समजून पुढचा विचार कर. माझी प्लेट आली होती आणि माझा बॉस पण जबरदस्त होता. त्यामुळे अख्खी प्लेट संपेपर्यंत ABCDने मला डिस्टर्ब केलं नाही का? काय झालं? मी आंबट तिखट ढेकर देत विचारलं. काहीच नाही. पण म्हणून काय झालं? तो दुसरा करेल मी काहीतरी काम, पण आम्ही लग्न करणारच आहे. आमचं खूप प्रेम आहे एकमेकांवर. मी आता थोडीशी चाचलीच होती. प्रेमाबद्दल कोण शंका घेतं इथे? मी फक्त खाण्याबद्दल बोलतोय. चल आईस्क्रीम खाऊ. मी बाजूच्या गाडीकडे मोर्चा वळवला. तर रवीच्या चार मोठ्या बहिणी. नंतर नवसाने झालेला लाडोबा आहे. स्वतःच्या बापाच्या दुकानात आरामशीर गल्ल्यावर बसण्यापलीकडे त्याला कामाची फारशी सवय झाली नाही. तुम्ही दोघं एकाच कॉलेजला असल्याने त्याचं अभ्यासात खरंच किती लक्ष आहे आणि त्याला डिग्री मिळून नेमकं काय लायकीची नोकरी लागेल हे तुला आमच्यापेक्षा जास्त चांगलं माहिती असणार. म्हणून विचारतोय, खाणार काय? आणि ते कमावून नेमकं कोण आणणार? तू का तुझ्या बापाला 50-50 लाखाचा चुना लावून? रवीला एखादं दुकान थाटून देणार आहेस का? तुझी घरची परिस्थिती मला माहिती नाही, पण तसं असेल तर उत्तम. तू बिनधास्त त्याच्याशी लग्न करू शकतेस. हं, तर सह्या करायला मी येतो. कपामध्ये पाघळणाऱ्या आईस्क्रीमकडे माझं लक्ष गेलं. तुम्ही उगाच घाबरताय मला. आमचे लग्न होऊ नये असंच वाटतंय ना तुम्हाला? पण मी खंबीर आहे. मला आता नोकरी लागू शकते. रवीसुद्धा करेलच काहीतरी कामधंदा. प्रेम सगळं शिकवतं माणसाला. त्याच्या वडिलांनी काढलं तर काढू दे त्याला घराबाहेर. असं म्हणत तिने आईस्क्रीमचा रिकामा कप डस्टबिनमध्ये फेकला. आता पर्यायच नव्हता. आईस्क्रीमचे पैसे देऊन मी चिल्लर खिशात घातली व आम्ही पुन्हा बसस्टॉपकडे निघालो. रवी 4 दिवसांपासून कॉलेजला आला नाही. माहिती नसेलच ना तुला? मी विचारलं. नाही, पण त्याच्या घरी नक्की काहीतरी प्रॉब्लेम झाला असणार हे त्याचा फोन कंटिन्युअस बंद यायला लागला आहे तेव्हा मला कळून चुकलं. म्हणूनच मी सरळ प्रदीप प्रदीपच्या ऑफिसमध्ये जाऊन धडकले. त्यांनी मला रवीबद्दल काही सांगायला नकार देऊन तुमच्या मैत्रीचे संदर्भ दिले फक्त. त्यामुळेच मला कळालं की तुम्हीही एकेकाळी तुमच्या मित्राचं लव्ह मॅरेज लावलेलं आहे. तुम्ही हो म्हणाल तर ते सुद्धा आमच्या लग्नाला परवानगी देतील म्हणे. जसं काही आम्ही तुमच्यावरच अवलंबून आहात. ABCDच्या माझ्यावरच्या रागाचं खरं कारण आता मला कळालं. प्रदीपने जरा जास्त दीडशहाणेपणा करून ठेवलेला दिसत होता. बरं, आता लक्ष देऊन ऐक. एक मुलगी म्हणून मला फक्त तुझीच काळजी वाटते हे समजून घे. 4 दिवसांपूर्वी वडील गावाला गेले ते पाहून रवीने त्याच्या आईला तुझ्याबद्दल सांगितलं. त्याला वाटलं लहानपणापासून आपले सगळे लाड पूर्ण होत आलेले आहेत, हा सुद्धा पूर्ण होईल. त्याच्या आईने लेक जावयाला बोलवून घेतलं. प्रदीपच्या बायकोने रवीचे चांगले कान उपसले. तेव्हापासून तो प्रदीप म्हणाला तसंच वागेल मी, फक्त ABCDला समजावून सांग असं म्हणतोय. तुला भेटायचं त्याच्या घरात कुणाचीच इच्छा नसल्याने शेवटी ते काम माझ्यावर सोपवण्यात आलं आहे. तू फक्त प्रदीपच्या ऑफिसवर जाऊन धडकलीच नसती तरी येत्या रविवारी मी तुला शोधत येणारच होतो. तुला भेटण्याआधीच रवीने नेमकं म्हटलं तरी काय आहे हे जाणून घेण्यासाठी मी त्याच्याकडे गेलो. तिथली परिस्थिती तापलेली आहे. रवीचा मोबाईल त्याच्या बहिणीने काढून घेतला आणि त्याला घराबाहेर पडण्यास मनाई आहे. घरच्यांकडून अशा प्रतिसादाची अपेक्षा नसल्याने रवी एकदा ढेपाळून गेलाय. रागवू नकोस, पण मी सुद्धा भरपूर झापलं त्याला आणि एकच ऑफर दिली. त्याने ती स्वीकारली असती तर मनापासून सांगतो, मी स्वतःच तुमचं लग्न लावून दिलं असतं. मी म्हणालो. ऑफर काय होती? ABCDने विचारलं. तुमची लग्न करायचं असेल तर आत्ताच्या आत्ता स्वतःच्या हिमतीत घराबाहेर पड असं मी त्याला सांगितलं. मग काय म्हणाला तो? बिचारीचा जीव टांगणीला लागला होता. काहीच नाही. तो फक्त क्षुब्ध नजरेने आढ्याकडे पाहत बसला. तुला प्रामाणिकपणे सांगतो, माझं जीवापाड प्रेम आहे त्या मुलीवर. मी लग्न करेन तर तिच्याशीच. तिला तरी स्वीकारीन किंवा मला तरी विसरा असं म्हणून तो त्याच क्षणी घराबाहेर पडला असता ना तर मी त्याच्या घरच्यांना मन वळवून तुमच्या लग्नाला होकार मिळवला असता. पण त्याच्या लडपडणाऱ्या पायांमध्येही बळ नव्हतं, त्यात त्याच्या अडखळणाऱ्या जिभेमध्ये. तो तसाच बसून राहिला आणि मी तुझी भेट घ्यायचं नक्की केलं. प्रेम करणं ठीक आहे बेटा, पण संसार थाटून तो पूर्णत्वास नेणं हे फारच मोठं दिव्य असतं. लग्न झाल्यानंतर प्रेमाची खरी परीक्षा सुरू होते. प्रेमविवाहातली मोठी अडचण अशी की परीक्षा देणाऱ्या दोघांनाही पायात बळ असावं लागतं. सगळ्या जणांशी लढण्याची ताकद ठेवावी लागते. स्वतःच्या मनगटात मला सांग, स्वतःचं प्रेम पूर्णत्वास नेण्यासाठी त्याच्या स्वतःच्या मनगटात रक्त उसळत नाही अशा परोपजीवी मुलाच्या खांद्यावर डोकं ठेवून तू संसार महाभारतात उतरणार आहेस? आणि काळजी करू नकोस, उद्यापासून पुन्हा पाठवतोय मी रवीला कॉलेजमध्ये. फक्त आज रात्रभर मी सांगितलं यावर शांतपणे विचार कर आणि मगच त्याला भेट. महत्त्वाची सूचना, आपली भेट झाली हे कळू देता त्याला नेमकं काय म्हणायचं हे समजून घे. कुणालाही कुठलाही निर्णय घ्यायची घाई करू नकोस. सगळ्या शंकांचं निरसन करण्यासाठी मी आहेच. मला भेटण्यासाठी कुठलाही किंतु परंतु नको. आयुष्य तुझं आहे आणि निर्णय तुझाच असेल, हा माझा शब्द आहे. आणि हो, पुढच्या वेळी घरी ये. आमचं जॉईंट फॅमिलीमध्ये मन रमेल तुझं, मोकळा श्वास घ्यायला. आणि आयुष्य बदलणाऱ्या वळणांना समोर जाण्यासाठी उत्कृष्ट वातावरण असतंच जॉईंट फॅमिली म्हणजे. अहंकार बाजूला ठेवून मन मोकळं करता आलं पाहिजे फक्त. एवढं सांगून मी ABCDचा निरोप घेतला. ती बसमध्ये चढत असताना ह्या एवढ्याशा मुलीला हे सगळं पचनी पडेल का याचा मी विचार करत होतो. पण साल्या, तू तुझ्या स्वतःच्या डोक्यावर का पाप मारून घेतोयस? उद्या समजा तुला नेमकं काय म्हणायचंय हे त्या मुलीला खरंच समजलं तर होणाऱ्या प्रेमभंगाला तू जबाबदार असशील. अजय पोटतिडकीने बोलत होता. मी तिला परिस्थिती समजावून सांगतोय फक्त. मी हात वर केले. पण तुला गरजच काय? आणि किती जणांना समजवतोस रे तुझं एवढं खोलवर तत्त्वज्ञान? प्रेम आंधळं असतं रे राजा. एकतर तुम्ही त्यांना प्रेम पूर्ण करायला सपोर्ट केला पाहिजे, अन्यथा डोंबार पूर्ण ठेवायला पाहिजे. नाहीतरी प्रेमाचे शत्रू असलेल्या जगात तुमची गणती झालीच म्हणून समजा. अजय म्हणाला. स्वतःच्या अनुभवावरून सांगतोय ना. मी मोठ्याने हसत त्याच्या पाठीवर थाप मारली. असं म्हण हवं तर. अनुचं लग्न झालं त्याआधी मला असंच वाटायचं. सपोर्ट करणारे तुम्ही मोजके मित्र सोडले तर बाकी अख्ख्या जगाला आग लागायची तयारी होती त्यावेळी. त्याने प्रांजलकडे कबूल केलं. इतकं महत्त्वाचं असतं का रे प्रेम पूर्ण होणं? नाही म्हणजे सगळ्या जगाला आग लावण्याइतकं? मी विचारलं. तुमचा घोगरा आवाज. माझ्या प्रश्नाचं उत्तर देतोय मित्र. अजूनही झुरतोय ना तिच्यासाठी? अजय सहानुभूतीने म्हणाला. झुरतोच असं नाही, पण येते कधी कधी आठवण. कुणालातरी कप्पा अडवून बसली ती काळजाचा. त्याला आता ती तरी काय करणार? मी तरी काय करणार? चालतंयच, पण त्यासाठी मी जगाला आग लावली नाही हे एक बरंच झालं. नाहीतरी वैशालीसारखी प्रेमळ बायको आणि अर्पितासारखे गोंडस पिलं कुठून मिळाले असते? मी आवाज विषय दोन्ही बदलला. विषय बदलून नकोच झालंय. एकदा तरी बोलायला हवं होतं रे तिच्याशी. कायमस्वरूपी एकतर्फी झुरळं पत्करलं कसलं ते तुझे भयंकर रस्ती. स्वतः पण काही केलं नाही अन आम्हाला पण मदत करू दिली नाही तुझ्यासाठी. ज्ञान पण हाजीर होते हे रे. तो पोटतिडकीने म्हणाला. ताच मुद्दा आहे. जीव देण्या घेण्याइतपत काहीच महत्त्वाचं नसतं रे. आणि प्रेम तर नाहीच नाही. जे प्रेम तुम्हाला जगायला शिकवत नाही ते प्रेम काय महत्त्वाचं? बऱ्याच वेळाने शांतता मी भंग केली. झालं तुझं तत्त्वज्ञान सुरू. तू तू स्वतः स्वतःच्या डोक्यावर पाप मारून घेतोस एवढा मुद्दा आहे. अजय पुन्हा मूळ पदावर आला. मी सगळी परिस्थिती समोर मांडायचं काम करतो फक्त. प्रेमाला सपोर्ट किंवा विरोध याच्याही पलीकडे बरंच काही असतं रे. प्रेमीयुगुलासमोर हे सगळं आलं पाहिजे. प्रेमाकरून आपण मिळवणार किंवा काय काय सोडणार याचा विचार करून मगच खंबीरपणे कुठलाही निर्णय घेतला यायला हवाच. आपला निर्णय बद्दल आयुष्यात पुन्हा कधीच अपराधी वाटता कामा नये इतकी साधी सरळ विचारसरणी आहे माझी. मी म्हणालो. हे सगळं मान्य केलं तरी इतका विचार करायचं वय नसतं बाबा ते. प्रेम करायच्या वयात या सगळ्याचा विचार करणारा अख्ख्या पृथ्वीतलावर तूच एकटा नमुना असशील. अजय मोठ्याने हसला. नाही मित्रा, आणखीन आहे. तुझ्या बायकोने प्रेमात आंधळं होऊन नाही लग्न केलं तुझ्याशी. तुझ्या प्रेमविवाहाला सपोर्ट करण्यासाठी मी सविस्तर बोललो होतो अनुशी. त्यानंतरही तिने तुझ्याशी लग्न केलं. याचा अर्थ तीसुद्धा एक मोठाच नमुना आहे. आता हसायची माझी पाळी होती आणि अजयचे डोळे कोळंबीतून बाहेर पडण्याइतपत आश्चर्याने मोठे झाले होते. अनु म्हणजे तू अनुला तुझी सगळी बकवास आमच्या लग्नाआधीच ऐकवली होतीस साल्या. माझं लग्न मोडलं असतं म्हणजे? त्याने माझ्या पाठीवर थाप मारत नवीन माहिती खिळीमिळीने घेतली. तुझं नाही मोडलं पण दुसरे बरेच प्रेमविवाह नाही होऊ शकले माझ्या बोलण्याचा विचार केल्यानंतर. एवढं मात्र खरं. मी कबुली दिली. नाहीच होणार ना. संन्यास घेतला असेल सर्वांनी तुझं प्रवचन ऐकल्यावर. आज कळालं मला अनु लग्न झाल्यापासून एवढी संथ कशी आहे ते. अजय गमतीने म्हणाला आणि आम्ही निरोप घेतला. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब.